आजीला म्हणलं भाजी करायला सांगितली मेथीची ओंकारला आवडते म्हणून, एवढा जीव लावतोय आजी. होय आई? आई
आजी म्हणलं काय डोकं लावून गण लावा, छान व्हिडिओ येईन. आपण त्यासाठी रोज टकाटक असतोय बाप.
नाही बाबा, आपला मी जातो, बाय बाय.
अहो थांबा की थोडा हिडी येऊन द्या.
काय म्हणणं आज ह्याच्यात? लावलाय की कुंकू लावलाय की.
हा देवाचं लावलंय तुला.
एकंदरीत आज चक्क वातावरण शांत आहे आमच्या घरात.
अरे पप्पा आहे ना कधी गोड बोलतात असं वाटतं, कुचकेवानीच बोलतात. पप्पा म्हणतात शापू भाजी ओंकारला लय आवडते आणि आजीला वाटतंय चार दिवस मी काय बी केलं तरी यांनी खाल्लं नाही, आज मला भाजी खाईन.
आजी तुझं काय मत आहे ह्याच्यावर?
बरोबर आहे मग.
हा
खरंच नाही खाल्ली.
रात्री बेसन खाल्लं की चाटून पुसून.
कुणी?
हा रात्री बेसन खाल्ले चाटून पुसून, अंडी तळून खाल्ले.
आणि पण बघा की या बेसन पुरलंच नाही आम्हाला, म्हणून एक अंड्याची पोळी करून खाल्ली त्यांनी. बघा कढईत आहे का बेसन,
ए रात्री खाल्लं की आजी मी बेसन, तू नाही का पाहिलं?
एवढंच होतं ते कढईत.
मला काय माहिती.
पदर नीट पदर नीट घे पुढं.
बघा आता
बेसन पुन्हा आता चालत आहे ना, कांदा मिरची लावा त्याला. असं वाटतंय आज बी डाळ दळून बेसन करावं काय ना कवा तरी.
एक नंबर झालं बेसन.
आळूची पानं आणले तर वड्या करायच्या का
काय नियोजन आजी?
आज आहे भाजी.
चल यायचं का बारामतीला?
हा जा घेऊन
होय यायचं का?
हं. हा यायचं, निघ निघते लगेच.
जसा खरंच जा, एक दिवस राहीन लता त्यापाशी आणि येताना घेऊन ये तिला उद्या.
होय येणार काय जागरण गोंधळाला? जेव
मग काय
येऊन दे, येईन हिंडून फिरून.
गपकी का तो शिव्या खायच्यात का?
नाही नाही येऊ दे की का झालं
<laughs>
नाही बोलावता पळ चौकात.
बोलावलंय की आशू जवळ सगळ्यांना.
हा हा हा.
आ?
नाही बोलावता माझी आत्याला सांगतो का नाही बोलावलं म्हणून.
आत्याला सांगू का फोन करून? आत्या म आमच्या आजीला फोन करून म्हणा की ये बाबा तू इकडं.
भल्या खरंच
होय आजी,
बोलावलेलं नाही रस्ता बाबा.
आज जायचं
जागरण गोंधळाला नको जाऊ तू, आत्याची इथं थांब. लिकीची इथं जायला काय लाजायचंय?
लता आत्याची
यायचं का?
एक एक दिवस राहीन, उद्या येईन आणि तिला माघारी.
ओय
नाही यायचं बाबा मला बिन बोलावता.
बोलावले रेखाबाईन फोन केला आशूवर. जागरण आशूच आहे ती, आशूच येत जागरण रेखा.
हा तुला हिरवाई डवाळायला काय म्हणतात ते, डवाळायला लागली सुनाचे जागरण गोंधळ अशाच आहे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्णा हरे कृष्णा.
एक दिवस आदल्या दिवशी व्हिडिओ असं म्हणून युट्यूबला टाकला की माणसं दुसऱ्या दिवशी काय बदलतात? वक्त बदल दिए, हालात बदल दिए, जज्बात बदल दिए.
साडी लय काल उज्या धुतली बा मी, म्हणलं मळकी सळकी नको बाबा व्हिडिओ मध्ये.
<laughs> एका दिवसात एवढी बदलली.